हॅलो, नमस्कार. मी व्ही एम हाडोळे. आमच्या कंपनीचं नाव आहे V M enterprises in Nashik. गेल्या पंधरा वर्षापासून माझी कंपनी महिला महिला बचत गटासाठी कागदी द्रोण, पत्रवाळी, प्लेट, papad machine, papad dryer, खिशी मशीन, आटा मिक्सर या असे प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करते आणि हे प्रोडक्ट आपण व्यवसायासाठी सेल करतो. भरपूर लोकांनी चांगल्या पद्धतीने नफा कमावलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने व्यवसाय करताय, याचा मला खूप खूप आनंद हो होतोय आणि अभिमान पण वाटतोय. म्हणून मी आव्हान करतोय तरुण तरुणी, गृह उद्योग करू इच्छिणाऱ्या, लघु उद्योग करू इच्छिणाऱ्यांना आमच्याशी संपर्क साधा. आमच्या कंपनीचा ॲड्रेस आहे बी अठ्ठावीस M I D C Ambad, Nashik, Maharashtra. आमचे सर्व सहकार्य आपणास सदैव राहील. All in one papad machine आणि पापड ड्रायर याला महाराष्ट्रामध्ये नव्हे तर बाहेरच्या राज्यात पण आहे ना खूप मागणी वाढलेली आहे. ते मशीन कसं इतरांपेक्षा वेगळं आहे याचं मी एक तुम्हाला प्रात्यक्षिक देतोय. आपलं हे व्ही एम एंटरप्राइजचं all in one papad machine आणि पापड ड्रायर याला महाराष्ट्रामध्ये नव्हे तर बाहेरच्या राज्यात पण आहे ना खूप मागणी वाढलेली आहे. ते मशीन कसं इतरांपेक्षा वेगळं आहे याचं मी एक तुम्हाला प्रात्यक्षिक देतो. आपण हे जे पापड मशीनला आटेज हॉपर दिलेलं आहे लाटी बनवण्यासाठी, याच्यावरती आपण अडीच किलो कॅपॅसिटी, अडीच ते तीन किलो याच्यामध्ये आपण पीठ टाकत राहायचं आहे आणि टाकत राहिलेलं आहे ना पीठ ऑटोमॅटिकली खाली येतं, इथून लाटी बनून बाहेर येतं. याची जी कॅपॅसिटी आहे तर एक तासाची कॅपॅसिटी पस्तीस ते चाळीस किलो याच्यावरती एक तासामध्ये लाट्या बनवून बाहेर येते. आपण पीठ टाकणार आहे, लाटी बनवून ऑटोमॅटिकली बाहेर येत राहणार आहे. जितकं स्पीडली टाकणार आहे तितकं स्पीडली बाहेर लाटी बनवून आपल्याला तयार मिळणार आहे. आपण या मशीनला जे लोलर वापरलेले आहे हे टॉपलाईनचे लोलर वापरलेले आहे. आपल्या मशीनचे जे लोलर आहे हे कधीही पापडामध्ये टाकलेल्या मसाल्याने नाही डॅमेज होणार आहे आणि नाही खराब होणार आहे, म्हणून आपण ह्याच्या लोलरची गॅरंटी ही लाईफ टाईम वॉरंटी देत असतो. आपण या मशीनला स्क्रॅपर पट्टी बसवलेली आहे. स्क्रॅपर पट्टीमुळं हे जे इथून जे सीट बनवून येईल पापडाचं, हे सीट आहे ना रिव्हर्स होत नाही आणि ऑटोमॅटिकली आपल्या बेल्टवरती ना पुढं पास होतं आणि आपल्याला तेल पण आहे ना कमी वापरावं लागतं, जास्त तेल सुद्धा आपल्याला लोलरला वापरण्याची काही एक आवश्यकता पडत नाही. आपण मशीनला गोदरेज कंपनीचे मोटर वापरलेले. इथं जे कन्व्हेअर आहे त्याच्यासाठी आपण एक एच पीचे मोटर वापरलेले आणि मिक्सरसाठी दोन एच पीचे मोटर वापरलेले. आणि जे गिअरबॉक्स आहे हे आपल्या मोटरला अटॅच आहे. इम्पॉर्टंट गिअरबॉक्स आहे, कधीही खराब होत नाही. आपण या मशीनला जो हा जो डायलोलर दिलेला आहे, या डायलोलरवरती आपल्याला कमीत कमी पन्नास ते साठ प्रकारच्या डाय लावता येते आणि काढता येते. याच्यावरती आपण सहा इंचाची, सात इंचाची, आठ इंचाची पापडाची डाय लावू शकतो, पाणीपुरीची डाय लावू शकतो, पुरीची डाय लावू शकतो, चपातीची डाय लावू शकतो, बाजरीच्या भाकरीची डाय लावू शकतो, तांदळाच्या भाकरीची डाय लावू शकतो. ऑल इन वन जितकं प्रोडक्शन तुम्ही याच्यावरती बनवणार आहे तितकं कमीच पडणार आहे. इतकी ऑल इन वन टाईपच्या याच्यावरती आपल्याला डाय बसवता येत्या आणि प्रोडक्शन काढता येतं. आपण या मशीनला जो बेल्ट वापरलेला आहे हा पिऊचा बेल्ट वापरलेला आहे. पिऊचा बेल्ट वापरल्यामुळं हा बेल्ट आहे ना नॉनस्टिक असतो, याच्यावरती कुठलाही आयटम बनवते ना आपण ते स्टिक होत नाही. हा जो बेल्ट आहे हा आपण फॅब्रिकचा दिलेला आहे. हे फॅब्रिक हे मटेरियल खराब होत नाही किंवा त्याला बुरशी टाईप बुरशी जमा होत नाही त्याच्यावरती. सेफ्टीच्या हिशोबाने आपण या मशीनला तीन स्विचेस दिलेले आहे ऑन ऑफसाठी. ऑटोमॅटिकली झटपट आपण हे मशीन थांबवू शकतो. अशा पद्धतीने पापड मशीनच्या बेल्टवरून पापड हा ड्रायरमध्ये एंट्री करणार आहे. या मशीनची एक खासियत आहे ती म्हणजे एफ आर पी मटेरियलमधून बनवलेली बॉडी. एफ आर पी मटेरियलमधून आपण ही बॉडी बनवल्यामुळं हे जे एफ आर पी हे जे मटेरियल आहे हे आपण टेम्परेचर पकडून ठेवतो. पकडून ठेवल्यामुळं आपल्या मशीनमध्ये कमी लाईटमध्ये आपल्याला बेनिफिट चांगला भेटतो, आपले पापड चांगल्या पद्धतीनं आणि कमी लाईटमध्ये जास्त सुकत्या कमी वेळामध्ये. ड्रायरसाठी एफ आर पी बॉडी वापरणं ही टेक्निक आत्तापर्यंत महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कोणी वापरलेलं नाही आणि ते व्ही एम एंटरप्राइजेसने वापरलंय आणि त्याच्यामुळं व्ही एम एंटरप्राइजेसचे जे मशीन एकदम सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं बेनिफिट देणारं तयार झालेलं आहे. आपण हे मशीन बनवताना सेफ्टीचा पुरेपूर विचार केलेला आहे. सेफ्टीच्या हिशोबाने जर म्हटलं तर पॅनल बोर्ड एकदम सुरक्षित दिलेला आहे आपण. याच्यावरती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक फंक्शनला आपण सेपरेट एम सी बी दिलेला आहे, त्याचे इंडिकेटर दिलेलं आहे आणि बटन पण आहे ना सेफ्टी दिलेलं आहे टोटली. अशा पद्धतीने हे व्ही एम एंटरप्राइजचं पापड मशीन आणि ड्रायर मशीन एकदम सेफ्टी, सुरक्षित आणि चांगल्या क्वालिटीचं आहे, आपण घेऊ शकतो आणि आपला बिझनेस चांगल्या पद्धतीने करू शकतो. नमस्कार, V M enterprises, V M Hadole. धन्यवाद.